आपल्यातील बऱ्याच जणांना प्रश्न असतो की प्राणायाम म्हणजे काय, प्राणायाम नेमका कसा करावा, किती वेळ करावा, त्याचे फायदे काय, असे अनेक प्रश्न पडतात. तर याच सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, Swanandam_Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. सुरुवात करूयात. प्राणायाम म्हणजे काय? प्राणायामचा शब्दशः अर्थ प्राण म्हणजे श्वास आणि आयाम म्हणजे श्वासावर नियंत्रण. तर श्वासावर नियंत्रण करण्याच्या क्रियेला प्राणायाम म्हटले जाते. तर हा प्राणायाम कसा करावा? प्राणायाम करण्यासाठी जिथे आपण प्राणायाम करणार आहोत तर तिथे हवा ही खेळती हवी, म्हणजे आपण जास्तीत जास्त शुद्ध हवा आपल्या शरीरात आत घेऊ शकतो आणि आपल्या शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा चांगल्या पद्धतीने होईल. त्यानंतर आपल्याला आरामदायक असेल असे आसन घ्यायचे आहे. जर खाली बसून प्राणायाम करणं शक्य नसेल तर तुम्ही खुर्चीचा वापरही करू शकतात. त्यानंतर पाठीचा कणा ताठ हवा, खांदे हे सैल सोडायचे आहेत. तुम्हाला आरामदायक असेल अशा आसनात सुखासन, सिद्धासन या आसनात तुम्ही बसायचे. दोन्ही हात आकाशाच्या दिशेने असतील आणि श्वास आत घ्यायचा आहे आणि हळुवार सोडायचा आहे. ज्या वेळेस आपण श्वास आत घेतो त्यावेळेस आपले पोट बाहेर येईल आणि ज्यावेळेस आपण श्वास सोडणार आहोत त्यावेळेस पोट आपले आत येईल. ज्यावेळेस आपण फुग्यात हवा टाकली तर फुगा हा प्रसरण पावतो आणि त्यातील हवा बाहेर काढली तर तो अंकुचन पावतो. त्याच पद्धतीने आपल्या पोटाचेही ज्यावेळेस आपण श्वास घेतो तर पोट बाहेर येते आणि श्वास सोडतो त्यावेळेस पोट आत येते. बऱ्याच जणांचे श्वास सोडण्यात आणि घेण्यात पोटाची जी काही हालचाल असते ती बऱ्याचदा चुकीची होते. तर आपले आपण श्वास बरोबर घेत आहोत की नाहीत हेही तुम्ही एकदा चेक करू शकतात. पुढे जाऊयात. श्वास आपण आत घेतो त्यालाच आपण योगच्या भाषेत पूरक म्हणतो, श्वास सोडतो त्याला रेचक म्हटले जाते. आणि यात श्वास घेतल्यावर श्वासाला रोखलं त्याला कुंभक म्हटले जाते. कुंभकाचेही दोन प्रकार आहेत, म्हणजे एक अंतर्कुंभक आणि एक बाह्य कुंभक. श्वास आत घेतल्यावर तो रोखणं म्हणजे अंतर्कुंभक आणि श्वास सोडण्यावर सोडल्यानंतर श्वासाला रोखले म्हणजे बाह्य कुंभक. तर पूरक, रेचक, अंतर्कुंभक, बाह्य कुंभक यांचा सराव करून यांचा वापर करून आपण श्वासावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत असतो आणि हाच प्राणायाम असतो. तर प्राणायामसाठी प्राणायाम सुरू करण्याआधी आपण कमीत कमी ओमचे पाच ते दहा उच्चारण जरूर करा, जेणेकरून आपण श्वासावर आपले लक्ष केंद्रित होईल आणि पुढचा जो काही प्राणायाम असेल हो आपण चांगल्या पद्धत तो आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. तसे पाहिले तर प्राणायामाचे बरेच प्रकार आहेत. भ्रामरी, भस्त्रिका, अनुलोम विलोम, कपालभाती, नाडी शोधन असे बरेच प्रकार आहेत, परंतु त्यांच्या शरीर आवश्यकतेनुसार आपण त्यांचा सराव करत असतो. तर सकाळी जर यांचा सराव केला दहा ते पंधरा मिनिटे तर निरोगी व्यक्तीला त्याचा अधिक फायदा होतो. विशेष परिस्थितीमध्ये म्हणजे काही व्याधी असेल तर यांचा तुम्ही टाईम कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत वाढवला तर तुम्हाला अधिक फायदा होईल. जे पोटावर जोर देणारे आहेत, कपालभाती, भस्त्रिका, ज्याने पोटाची आपली हालचाल होते, असे प्राणायाम आपण पोट खाली असतानाच करायला हवेत. तर अशा पद्धतीने आपण प्राणायाम केले तर आपल्या शरीराला असंख्य फायदे होतात. मन शांत होण्यास मदत होते, मनातले जे काही विचार असतात ते दूर होण्यास मदत होते. रोज केला तर ध्यान करण्यासाठीही आपली शरीर तयार होत असते. तर अशा पद्धतीचा प्राणायाम सराव आहे. आपल्या शरीरातील खूप अशा व्याधींवर प्राणायामाचा खूप लाभ होतो. तर प्रत्येकाने सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा प्राणायामाचा सराव कमीत कमी पंधरातून वीस ते पंचवीस मिनिटे सराव करा आणि शरीराला निरोगी ठेवा. रोज करा, पुन्हा पुन्हा करा आणि शरीराला स्वस्थ ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर खूप लोकांपर्यंत शेअर करा. ज्या, ज्या लोकांना हे प्रश्न असतील त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरिओम.